चला पटापट पटापट लाईक करा, या व्हिडिओला पटापट लाईक करा. एका तासात आता लाडक्या बहिणीच्या खात्यात जून महिन्याचे पैसे प्लस जुलै महिन्याचे पैसे येणार आहेत. जून आणि जुलै महिन्याचे पैसे 3000 रुपये आता काही क्षणात लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, पटापट पटापट लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, पुढील एका तासात जून प्लस जुलै या 2 महिन्याचे 3000 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहेत बहिणींनो. बघा, आता नुकतेच तुमच्या खात्यात मे महिन्याचे 1500 रुपये जमा झालेले आहेत. काही बहिणींच्या खात्यात अजूनपर्यंत मे महिन्याचे पैसे आले नसेल तर त्यांच्या खात्यात मे महिन्याचे पैसे एका तासात जमा होणार आहेत. आलं लक्षात? मे महिन्याचे पैसे पुढील एका तासात तुमच्या खात्यात जमा होणार आहेत, ज्यांना पैसे आले नाहीत त्यांच्यासाठी. आणि बघा, जून महिन्याचे जे पैसे आहेत ते अजून येणार नाहीत बहिणींनो. जून महिन्याचे जे काही पैसे आहेत ते अजून येणार नाहीत. जून महिन्याच्या पैशांसाठी टाईम लागणार आहे. जवळपास 20 जूनपर्यंत तुमच्या खात्यात जून महिन्याचे पैसे येणार आहेत आणि जुलै महिन्याचे जे काही पैसे आहेत ते तुम्हाला जुलै महिन्यातच पाहायला मिळणार आहेत. ओके, जून महिन्याचे पैसे अजून आलेले नाहीत, फक्त मे महिन्याचे पैसे आलेले आहेत. जून महिन्याचे 20 जून नंतर पैसे येणार आहेत आणि जुलैचे जुलैमध्ये पैसे येणार आहेत. ओके.